केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे बीड जिल्हा दौऱ्यावर आज येणार असल्याने पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. आज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तगडा बंदोबस्त आज शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, पोलीस बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारत सरकारचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आज शनिवारी बीड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी ते भव्य संवाद साधणार आहेत. याच दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व खबरदारी घेण्यात येत आहे. याच अनुषंगाने छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस दल मोठ्या संख्येने तैनात करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने पोलिसांचा फौजफाटा देखील या ठिकाणी आज तैनात करण्यात आला आहे. यावेळी या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये व कोणत्या प्रकारे खबरदारी घ्यायची या प्रकारे सक्त सूचना आणि मार्गदर्शन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आले.